नान्नज आणि गंगेवाडी माळढोक पक्षी अभयारण्यात आयोजित निसर्ग अनुभवासह प्राणी गणनेत कृत्रिम पाणवठ्यावर पाणी पिताना माळढोक पक्ष्याची एक मादी आढळून आली.
प्रधान मुख्य वनसंरक्षक वन्यजीव नागपूर कार्यालयाच्या आदेशानुसार आणि मुख्य वनसंरक्षक वन्यजीव विभाग पुणे कार्यालयाच्या सूचनेनुसार माळढोक पक्षी अभयारण्य वनपरिक्षेत्र कार्यालयाकडून अभयारण्य परिक्षेत्रात निसर्ग अनुभव आणि प्राणी प्रगणना उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमात पर्यावरणप्रेमी आणि वनकर्मचारी यांच्यासह अशासकीय संस्थांनी उत्साहात सहभाग नोंदवला. माळढोक पक्षी अभयारण्य नान्नज परिक्षेत्राच्या वतीनं आणि GIB फाउंडेशनच्या संयुक्त विद्यमाने हा उपक्रम राबवण्यासाठी नान्नज वनविश्रामगृहात मार्गदर्शनपर कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. या प्रसंगी BNHSचे उपसंचालक डॉक्टर सुजित नरवडे यांनी सहभागी कर्मचारी आणि स्वयंसेवकांना मार्गदर्शन केलं. तर GIB फाउंडेशनचे अध्यक्ष पंकज चिंदरकर यांनी या उपक्रमाची आवश्यकता आणि लोकसहभागाचं महत्त्व याबाबत मार्गदर्शन केलं. प्रभारी वनपरिक्षेत्र अधिकारी गुरुदत्त दाभाडे यांनी वनकायदे आणि सूचनांबाबत मार्गदर्शन केलं. 22 मे रोजी दुपारी 3 पासून 23 मे रोजी दुपारी 3 पर्यंत 24 तासांचा उपक्रम बुद्ध पौर्णिमेचं औचित्य साधून राबवण्यात आला. नान्नज आणि गंगेवाडी माळढोक पक्षी अभयारण्याच्या परिक्षेत्रातील नान्नज, वडाळा, मार्डी, गंगेवाडी, हिरज, नरोटेवाडी यासह एकूण 24 ठिकाणी पाणवठ्यावरील लपणगृह, माळरानावरील मचाण आणि निरीक्षणगृहातून 30 वन अधिकारी आणि कर्मचारी, 9 अशासकीय संस्था सदस्य, सातारा कर्नाटकमधील प्राणीप्रेमी यांनी निसर्ग अनुभव उपक्रमात सहभाग नोंदवत प्राणीगणना नोंदवली. माळढोक पक्षी अभयारण्य परिसरात माळरान आणि पाणवठ्यावर वनकर्मचारी, स्वयंसेवक आणि हालचाल टिपणारे स्वयंचलित कॅमेरे याद्वारे विविध प्राणी पक्ष्यांची नोंद झाली. यामध्ये माळढोक मादी 1, लांडगा 8, खोकड 13, मुंगूस 5, रानमांजर 6, रानटी ससा 18, रानडुक्कर 249, सायाळ 1, कोल्हा 4, घोरपड 2, मोर 61, काळवीट 362, नीलगाय 6 अशी पक्षी आणि प्राण्यांची नोंद करण्यात आली. या निसर्ग अनुभव उपक्रम प्राणीगणनेसाठी वन्यजीव पुणेचे उपवनसंरक्षक तुषार चव्हाण, उपविभागीय वन अधिकारी स्नेहल पाटील, सहाय्यक वनसंरक्षक किशोरकुमार येळे यांच्या मार्गदर्शनाखाली नान्नजच्या वनपरिक्षेत्र अधिकारी शुभांगी जावळे, वनपाल GD Dabhade, Santosh Munde, वनरक्षक अशोक फडतरे, विवेकानंद विभूते, सुनील थोरात, सत्वशीला कांबळे, ललिता बडे यांनी परिश्रम घेतले. तर हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी BNHSचे उपसंचालक डॉक्टर सुजित नरवडे, GIB फाउंडेशनचे अध्यक्ष पंकज चिंदरकर यांचं सहकार्य लाभलं.